नमस्कार, मी शोभा वागळे. आजच्या gajhal pravinya परिवाराच्या मासिक गझल सादरीकरणात मी माझे गझल सादर करते. तत्पूर्वी gajhal pravinya परिवारचे सर्वेसर्वा gajhalguru प्रवीण सरांना वंदन करते आणि सर्व माझ्या मित्रमैत्रिणींना नमस्कार करून मी माझे देवप्रिया वृत्तातले गझल सादर करते. गझलेचा मतला बघा. काळजीने आपल्याना भेटणारा पाहिजे, काळजीने आपल्याना भेटणारा पाहिजे, दुःख त्याच्या आतले तो बोलणारा पाहिजे, दुःख त्याच्या आतले तो बोलणारा पाहिजे. पुढचा शेर बघा. लाडक्या लेकीस आता एकटी सोडू कुठे, लाडक्या लेकीस आता एकटी सोडू कुठे, वासनेच्या लांडग्यांना चोपणारा पाहिजे, वासनेच्या लांडग्यांना चोपणारा पाहिजे. पुढचा शेर. भावनांना कोण देतो आज किंमत सांगतो, भावनांना कोण देतो आज किंमत सांगतो, माणसांच्या भावनांना जाणणारा पाहिजे, माणसांच्या भावनांना जाणणारा पाहिजे. पुढचा शेर. गाव आता ओस पडला, गाव आता ओस पडला, ओढ शहराची किती, गाव आता ओस पडला, ओढ शहराची किती, रान सारे कष्ट करुनी फुलवणारा पाहिजे, रान सारे कष्ट करुनी फुलवणारा पाहिजे. पुढचा शेर. माणसांच्या वागण्याला काय आता बोलणे, माणसांच्या वागण्याला काय आता बोलणे, वागण्याची चाड थोडी ठेवणारा पाहिजे, वागण्याची चाड थोडी ठेवणारा पाहिजे. पुढचा शेर. मायबापा दुःख देती आज त्याची लेकरे, मायबापा दुःख देती आज त्याची लेकरे, जाण त्यांच्या वागण्याची सांगणारा पाहिजे, जाण त्यांच्या वागण्याची सांगणारा पाहिजे. पुढचं लास्ट शेर. खूप पैसा जमवला पण काय कामाचा तुझा, खूप पैसा कमवला पण काय कामाचा तुझा, माय बापाच्या करिता अर्पिणारा पाहिजे, माय बापाच्या करिता अर्पिणारा पाहिजे, काळजीने आपल्याना भेटणारा पाहिजे, दुःख त्याच्या आतले तो बोलणारा पाहिजे, दुःख त्याच्या आतले तो बोलणारा पाहिजे. धन्यवाद.